हाय फ्रेंड्स, आज आलेलो आहोत आम्ही आमच्या शेतात. शेतातल्या देवीचं दर्शन घेण्यासाठी. बघा कोण कोण आले, मी दाखवते तुम्हाला. मामा, चिकू मामा, इकडं परीच्या दोन दोन आज्या, मावडी बसली आहे परीची. हा परीचा भाऊ बिग ब्रदर.
परीची छोटी बहीण.
हा एक इकडं परीचा मामा नारळ सोलतोय. आणि हे इकडं बरमुडावर जे बसलेले आहेत ते मुंबईचे <laughs> डॉन, परीचे अंकू.
मैं चोर नहीं हूँ.
शामू, ए त्याला खाली उतरायला लावलं, अंगू उतरते का बघ.
खाली ये, खाली ये, ये. ते नाराज झाला आता.
चला मग गाडीत उतर.
त्याला वाटलं त्या मोबाईल मध्ये काय आहे की बघा.
छोटी मामीला फोटो टाकायला छोटीचा, मामीला फोटो टाकायला छोटीचा.
फोटो काढला तर.
ही आमच्या शेतातील श्यामेची बाज आहे, पण त्याच्यावर आमचे अंकल बसलेले आहेत.
म्हणजे आजच्या दिवस मी श्याम्या झालेलो आहे.
आणि ही श्यामेची स्पेशल बैलगाडी. बैलगाडीच्या खाली श्याम्या काही उतरत नाही, बघा कसा बघतोय.
ताई, ए, ए,
आणि आता आम्ही चाललेलो आहोत देवीच्या दर्शनाला. चला.
ताई.
चला चला. आणि ही आमची पिवडी, पिवडीला दाखव ग. पिवडी पहिल्यांदा शेतात आलेली आहे जे जेला भेटायला. मी आणलंय, मी पी तुला व्हिडिओ मध्ये टाकते बन्यांवर. <laughs> हे आमच्या शेतातील बैल. काय नाव आहे रे बैलाचं? गबरुशान गुन्ह्यान. गायचं आनंदी. ही आमची आनंदी. आणि ही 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 का कोण आहे? ही जर्शी गाय, ही म्हैस. आणि हिचं नाव काय ठेवलं हे? सुख सुख टिकटॉक. आणि ही आमची टिकटॉक.
अंकल घे इकडे बघा बाबा.
आणि हे माझे काका आणि हे पण हे आमचे दुसरे काका झोपीतून उठलेत बघा.
खरं ना व्हिडिओ चालू.
काका हाय करा, हाय असं करा की. हा, ही आई आमची पूजा करते.
तुमचीच आहे का? तुझी नाही का?
ही राधा उदे उदे सरीचा उदे उदे.
आईला बी इंटरेस्ट इकडे व्हिडिओ.
हा.
हा हा हा, पाणी पाणी.
पाणी पाणी.
पाणी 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 पाणी, सोड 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 सोड. आलं, आलं, लय पडलं, लय पडलं.
हा, आता या नारळाच्या पाण्यासाठी बघा, हे आमचे मुंबईचे अंकू कसे भांडण करतात त्या बघा. ठेव.
ते परसाद ठेव तिथं. त्या अलिकाला परसाद ठेव, इकडं आण ते. त्या बाळाली हे द्यायचं पुढून इकडं.
ते.
कोण आलाय?
त्याच्यात टाक
होय होय होय.
दादा इकडं आण.
दादा दादा.
दादा दादा बघ कसा बसलाय हा म्हणतोय.
पिऊ ए पिऊ पिवडे.
उठ उठल बरं का धडपडून काय.
ए बाय.
हा ते बघ आमचे बघा बघा वा कसं आहे.
फोटो काढा भाऊजी, फोटो काढा.
कसं धरून बस.
गोदी हाणत ती. आता सर्जा राजा येते, सर्जा राजा.
नीट बघ ना.
Thank you, Piyu.
पडशील बाळा.
Mummy, mummy. बघा म्हशी कशा पाणी पितात.
पडन बाळा, डोक्याला हात ठेव माय.
हे बघा, हे. आई, पिलं बघ ना. मला सगळ्यात जास्त हिचीच भीती वाटते. कारण की हिने मला ना माझ्या समोर असं केलं होतं.
हानती हानती हानते.
हे बैलाची लय मला भीती वाटते.
हा हा.
ए, तो माहिती काय बघ, सोनीच्या घरी.
बाईला ते हानते. नाही सोनीचं नाही की.
चला.
आई.